आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आवळा हा किती बहुगुणी आहे आणि किती औषधी आहे, हे वेगळं सांगायला नको. पण त्याच आवळ्याची आपण वर्ष काय 2 वर्षे टिकणारी अशी आवळा कँडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, करायलाही अगदी सोपी आणि खायला अगदी टेस्टी अशी ही आवळा कँडी होते. आणि मी एक ट्रिक पण सांगणार आहे की ही पांढरी शुभ्र आवळा कँडी करण्यासाठी तुम्ही काय टिप्स आणि टिक्स वापरू शकता. तर चला मग, आता मी इथं साधारणतः 1.25 किलो आवळे घेतलेले आहेत. तर हे आवळे मला साधारण जास्त काही महाग भेटलेले नाही आहेत, त्यामुळे मी थोडेसे जास्त आणले. आणि आता आवळे ना मला थोडे मोठे भेटले नव्हते आणि तुम्ही बघू शकता थोडेसे डाग पण आहेत आवळ्यावर, पण हे डाग अजिबात राहत नाही जेव्हा तुम्ही आवळा कँडी करतो, कारण याची एक मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. फक्त आवळे ना किडके किंवा सडलेले नका घेऊ, डाग असतील तरी चालते. आता आपल्याला हे आवळे आहे ना एका प्लास्टिकमध्ये घालायचे आहेत. त्या प्लास्टिकमध्ये हे घालून आपल्या तुम्ही एका प्लास्टिकच्या पातळ डब्यात पण घालू शकता, पण प्लास्टिकच्या पिशवीत जर घातलं ना ते आवळे पटकन आपल्याला फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना बर्फ होतो, त्यामुळे हे मी प्लास्टिकमध्ये घालणार आहे. आणि हे ना पॅक करू शकता तुम्ही, एक झिपलॉकच्या बॅगमध्ये पण घालू शकता किंवा मग अशा पद्धतीनं प्लास्टिकमध्ये घालून पूर्ण पॅक करायचं. सरी गाठ बांधलेली आहे मी, म्हणजे आपल्याला नंतर काढायला व्यवस्थित सोपं जाईल. आता हे आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे आपण जिथे आपण आईस्क्रीम वगैरे बर्फ करतो ना त्याच ठिकाणी हे आपल्याला साधारणतः 24 तासासाठी ठेवायचं आहे. 24 तासानंतर ना हे पूर्ण फ्रीज होतात, म्हणजे पूर्ण बर्फासारखे घट्ट होतात. आता 24 तासानंतर हे पिशवी मी बाहेर काढली आहे फ्रीजच्या, तुम्ही बघू शकता. आता हे आवळे पूर्ण फ्रीज झालेले आहेत, एकदम दगडासारखे होतात हे. आणि अशा पद्धतीने झाले की मग आपल्याला पाण्यात घालून याचं नॉर्मल टेम्परेचर करायचं. तुमच्याकडे वेळ खूप असेल तर तसंच ठेवलं तरी चालतं. आता नॉर्मल झाले ना थोडेसे आवळे, रूम टेम्परेचरला आले ना, मग आपल्याला हे स्टीम करायचे. आता स्टीम करण्यासाठी ना तुम्ही कुकरमध्ये नाही टाकायचं जिथं किंवा मग पाण्यात असं उकळायला नाही टाकायचं, तर पाण्याचं कॉन्टॅक्ट येणार नाही. अशा पद्धतीनेच हे स्टीम करायचं. चाळणीमध्ये किंवा मग जाळीच्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही स्टीम करू शकता. स्टीमरमध्ये करत असाल तर थोडंसं जाळी किंवा हे ठेवा, कारण स्टीमरला पूर्ण झाकायचं नाही याला, न थोडंसं असं वाफ जायला पाहिजे, अशा पद्धतीनं स्टीम करून घ्यायचं. तर स्टीम झाल्यानंतर बघू शकता तुम्ही असे मोकळे होतात एकदम आवळे. तर 20 मिनिटं स्टीम केले ना तर तुमचे आवळे व्यवस्थित पूर्ण शिजतात. आता इथं काय करायचं, एक तुम्हाला मी ट्रिक सांगते. तुमच्या जर आवळ्यावर डाग असतील किंवा असे काळे डाग असतात जसे की या आवळ्यावर आहेत, तर या पद्धतीनं ना साल काढायची. आता एवढं अवघड काम नाही आहे साल काढणं, अगदी सहज सोप्या पद्धतीनं निघते हे साल, काही झंझटीचं काम नाही. आता थोडेसे आवळे गरम असल्यामुळं ना मला खूप पोळत होतं, त्याच्यामुळे मी हळूहळू साल काढली. तर थंड झाल्यावर ना पूर्ण साल काढून घ्यायची आणि साल काढायला काही अवघड नाही आहे, इझिली निघतं ते. तुम्ही जेव्हा फोडी करताना तेव्हा सुद्धा आरामात उरलेल्या बाकीचे साल हे निघून जातात. आता मी साल काढून घेतलेली आहे. तर फोडी करण्यासाठी ना थोडासा आवळा दाबायचा आणि अशा पद्धतीने ना फोडी करून घ्यायच्या. ज्यामध्ये साल आहेत ना अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही काढू शकता फोडी करून, पण इझिली निघतात साल. साल काढण्यामध्ये काही वेळ जास्त लागत नाही. जेवढे तुम्ही बी काढण्यामध्ये वेळ लागतो ना तेवढंच अगदी साल काढण्यासुद्धा वेळ लागतो. तर अशा पद्धतीनं पूर्ण ह्या आवळ्याची फोडी व्यवस्थित काढून घ्यायची आपल्याला. बी एकीकडं आणि आवळ्याच्या फोडी एकीकडे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी फोडी केलेल्या आहेत आवळ्याच्या आणि त्या आवळ्याच्या फोडी मी इथे करून घेतलेल्या आहेत सगळ्याच. एकीकडे साल आणि बी काढून ठेवलेलं आहे मी. आता तुम्ही बघू शकता साल आणि बी आणि याच्यावरचे डाग आहेत ना ते सुद्धा मी सालीसकट असे काढलेले आहेत. म्हणजे त्यामुळे जर तुम्ही डागले आवळे घेत असाल तर काही काळजी करू नका, ते इझिली साल निघतं आणि आपल्या आवळ्याची कँडी आहे ना ते पांढरी शुभ्र होते अगदी. आता हे सगळे आवळे आहेत ना आपल्याला हे काचेच्या बाउलमध्ये किंवा स्टीलच्या बाउलमध्ये घ्यायचे आहेत. बाकी दुसरं प्लास्टिक वगैरे यूज करू नका जास्त शक्यतो, कारण मग त्याला वास येतो मग वेगळ्या पद्धतीचा. त्यामुळे एकतर काचेचं किंवा स्टीलचं भांडे घ्या. आता त्याच्यामध्ये जेवढे तुमचे आवळे आहेत ना त्याची अर्धी साखर घालायची. जर 1 किलो आवळे असतील तर अर्धा किलो साखर घाला, 2 किलो असेल तर 1 किलो साखर घाला. अशा पद्धतीनं मी 1.25 किलो आवळे होते तर साधारणतः 700 ग्राम साखर घातलेली आहे मी. 600 ते 700 ग्रामच्या अंदाजाने घालायची. आता इथं थोडीशी मुंग्या होत्या साखरेमध्ये, कारण खूप दिवसाची ठेवली होती म्हणून मुंग्या लागल्या होत्या, तर काढून घेतले मी व्यवस्थित. आणि त्यानंतर ना हे मिक्स करायचे साखर. तर साखर मिक्स करताना ना चमचा वगैरे पळी घातलं ना तर तुटत होते, म्हणून ना मी अशा पद्धतीने मिक्स करते. तुमचं जर भांडं थोडंसं पसरट असेल ना तर मिक्स करू शकता तुम्ही चमच्याने एखाद्या. आता एक व्यवस्थित साखर मिक्स झाली ना, पिट्टी साखर वगैरे करायची गरज नाही. तुम्ही जशी साखर टाकली ना ते थोड्या 4 तासानंतर ना साखर ही वितळायला लागते. आता ही साखर घालून साधारणतः आपल्याला 12 तास म्हणजे 1 दिवस पूर्ण ठेवायचं आणि 2 दिवस सुद्धा ठेवू शकता तुम्ही, पण मी एकच दिवस ठेवलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता पूर्ण आपली साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. 4 तासानंतर याला हलवायचं एकदा आणि मग मिक्स करून ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही पूर्ण साखर वितळलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, एका चाळणीमध्ये ओतायचं, म्हणजे जो पाक आहे ना तो सगळा नितळून जाईल आणि आपली कँडी आहे ते थोडीशी सुकी होईल, म्हणजे पाक नितळल्यानंतर. तर ही स्टेप आहे ती स्किप करायची नाही, कारण पाक नितळणं खूप आवश्यक आहे. जर पाक नितळला नाही तर कँडी आपली खूप चिकट चिकट होते आणि अशा कोरड्या ठिकाणी ठेवा म्हणजे मुंग्या लागणार नाही अशा पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकता साधारणतः आपला इथं एवढा पाक निघालेला आहे.
आणि ही कँडी आहे ना वाफवून नाही केली तरी चालते, पण वाफवून केलं ना तर पाक आहे ना कमी येतो. आणि जर तुम्ही कच्च्याच आवळ्याची म्हणजे फ्रीजमधून जशाला जसं काढून आवळ्याची केली ना तर पाक खूप निघतो. तर पाक कमी निघण्यासाठी ना मी वाफवलेत आवळे. तर या पद्धतीनं आपल्याला सुकू घालायचेत. तर आता तुम्ही टेरेसवर प्लास्टिक टाकून पण आवळे सुकायला डिरेक्टली घालू शकता किंवा मग अशा ताटामध्ये. आता मी इथं गॅलरीत ठेवणार आहे, त्याच्यामुळं ताटामध्ये अशा पद्धतीने एक एक फोडी मी ठेवलेल्या आहेत. आता सगळ्या ह्या फोडी माझ्या झालेल्या आहेत ठेवून, तर मी आता हे गॅलरीमध्ये सुकायला टाकणार आहे. आणि टेरेसवर टाकणार असाल तर डिरेक्टली तुम्ही वाळायला टाकू शकता प्लास्टिकवर अशा पद्धतीने. आता मी इथं सुकायला ठेवणार आहे. 2-3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता हे पूर्ण आवळे आपले सुकलेली आहे कँडी आपली. आणि 2-3 दिवसानंतर कडक उन्हात वाळवल्यानंतर मग या पद्धतीने दिसते आपली कँडी. आणि जर तुम्ही स्टीम नाही केलं ना तर मग हे याच्यापेक्षा बारीक साईज होते आणि स्टीम केलं ना तर आपली कँडी खूप सॉफ्ट होते. आता इथं मी काय केले माहिती आहे का, आयसिंग शुगर असते जी केकसाठी वापरतात ती शुगर घेतलेली आहे इथं. आणि तुमच्याकडे जर ही शुगर नसेल ना तर तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर साखर दळताना म्हणजे मिक्सरवर वाटताना घालू शकता. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळं ना मग एकदम आयसिंग शुगरसारखं आपलं ते टेक्स्चर येते त्या साखरेला, पिठी साखरेला. त्यानंतर ना आता जी एक्स्ट्राची साखर आहे मिक्स करून झाल्यावर ती खाली जावी म्हणून मग मी चाळणीमध्ये घालून पूर्ण याला व्यवस्थित हलवून घेते. म्हणजे जे एक्स्ट्राची जी साखर आहे आपली ती खाली सगळी गळून पडते. आणि असं केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, जे मॉइश्चर असतं जे कँडीला लागलेलं ते कमी होतं आणि आपली कँडी हवाबंद डब्यात ठेवली ना तर जास्त दिवस टिकते. त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. तर हे साखर लावायचीच, म्हणजे आयसिंग शुगर आहे ना ते लावायचीच. त्याच्यामुळे ना पूर्ण मॉइश्चर आपलं हे कंट्रोल होतं त्याच्यामध्ये आणि खूप जास्त दिवस आपली कँडी टिकते सुद्धा. तुम्ही बघू शकता आता आपली ही कँडी पूर्ण झालेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. म्हणजे जर आवळ्याला डाग असतील ना तरीसुद्धा आपली कँडी ही पांढरी शुभ्र होते. खूप छान आणि टेस्टी, एक काय 2-3 वर्ष आरामात टिकते. आणि गुळाच्या ऐवजी साखरेच्या ऐवजी गुळाचाही वापर करू शकता. मी गुळाचीही कँडी केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तुम्ही तोडल्यावर बघू शकता आतून आपली कँडी अगदी सॉफ्ट झाली आहे, कारण आपण ते स्टीम केलं होतं. त्यामुळे जर स्टीम न करता जर तुम्ही कँडी केली तर मग कडक होते. अशी सॉफ्ट कँडी पाहिजे असेल तर स्टीम करा आणि मस्तच लागते ही कँडी खायलासुद्धा, लहान मुलांना मोठ्यांना अगदी नरम, ओटाने तुटेल एवढी नरम ही कँडी होते, चवीला अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या.